नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे विकृत मानसिकता का फोफावते. निश्चितपणे आज जो विषय मी घेऊन आलेलो आहे हे समाजापुढचं एक फार मोठं आव्हान आहे. आणि याच्यापूर्वी असे प्रकार घडलेत का? निश्चितपणे घडलेले. मला माझे एक मित्र आहेत आटपाडीचे, मधुकर माळी, म्हणजे पाहुणे पण आहेत आणि त्याहीपेक्षा माझ्या अत्यंत जवळचे मित्र आहेत. आणि वरचेवर त्यांचे माझ्या फोनवर चर्चा होत असते, वेगवेगळ्या विषयावर नेहमी आम्ही बोलत असतो. त्यांचा थोड्या वेळापूर्वी फोन आला तेव्हा मला बोलले ते की किशोर दादा, परभणीची बातमी वाचली का? साधारण मला अंदाज आला होता ते कोणत्या बातमीबाबत बोलतायत, तरी मी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, एक विकृत मानसिकता असलेल्या नवऱ्याने बायकोला तिसरी मुलगी झाली म्हणून जिवंत जाळलं. अर्थात ती बातमी मी वाचलीच होती, ती वाचली तेव्हा संताप झाला होता. तर असे विकृत म्हणजे ज्या काही गेल्या एक 15 दिवसामध्ये ज्या काही घटना घडल्या त्या विकृत मानसिकतेचा कळस गाठणाऱ्या घडलेल्या आहेत. म्हणजे एकतर पहिली गोष्ट अज्ञान आणि पुरुष अहंकार, त्याच्यातून ही परभणीची घटना घडली असं मला वाटतं. तिसरी मुलगी झाली याच्यामध्ये त्या बिचारीचा काय दोष होता मला समजलं नाही. तर या गोष्टीची जबाबदारी तो त्याच्या बायकोवर कशी टाकू शकतो? हे अज्ञानातून, असमंजसपणातून घडलेला हा गुन्हा आहे. मला वाटतं आता एकतर तो अडाणी असावा, अज्ञानी असावा आणि पुरुष अहंकार त्याच्यामध्ये ठासून भरलेला असावा, त्याच्यामुळे ही घटना घडली. परंतु ही घटना घडली, मी ज्या वेळेला वर्तमानपत्रामध्ये वाचलं त्यावेळेला की ती बिचारी, ती ताई जीव वाचवण्यासाठी टाहू फोडत होती, परंतु तिच्या मदतीला कोणी धावलं नाही. अगदी शेवटी शेवटी एक भगिनी तिनं जाऊन अंगावर चादर टाकली, पण त्याचा उपयोग झाला नाही, कारण तोपर्यंत ती मृत पावलेली होती. आता ते नराधमाला अटक झाली असेल नसेल, किंवा झाले असेल किंवा नसेल झाली तरी होईल वगैरे, हा भाग वेगळा आहे. परंतु ही मानसिकता कसली आहे?
तर मला मधुकर माळींच्या बोलण्यामधून एवढं दुःख जाणवत होतं, जेव्हा माझ्याशी बोलत होते की किशोरदादा, एखादी व्यक्ती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला जाळून मारणे इतपत हायपर कशी होऊ शकते? म्हणजे कुठल्या पराकोटीची ही मानसिकता आहे किंवा कुठल्या पराकोटीचा हा राग आहे, कुठल्या पराकोटीचा हा संताप आहे. हा अशा घटना गेल्या पंधरवड्यामध्ये बऱ्याच घडलेल्या आहेत. तर मला वाटतं की खरंच हा संशोधनाचा विषय की एखाद्याचा जीव घेण्या इतपत किंवा एखाद्याचा जगण्याचा अधिकारच आपण नाकारतो, ही विकृत मानसिकता कुठून जन्माला येते? तर अशा मानसिकतेची लोक सुद्धा असू शकतात. तर हा एक आता सामाजिक प्रश्न बनलेला आहे. सायकेट्रिक पुढचं एक आव्हान झालेलं आहे की बाबा ही मानसिकता कुठून जन्माला येते, ती का बळावते, ती का फोफावते, एखादी व्यक्ती इतकी हायपर कशी होऊ शकते? हे याबाबत म्हणजे जे सायकेट्रिक डॉक्टर्स आहेत किंवा मानसोपचार तज्ज्ञ आहेत त्यांनी खरं तर ह्यावर बोलणं म्हणजे या विषयावर बोललं पाहिजे आणि याच्यातून समाज जागृती करायला हवी असं मला वाटतं. कारण ह्या गोष्टी कायद्याने शिक्षा करून वगैरे थांबतील असं मला वाटत नाहीये. कारण याच्यापूर्वी अनेक गुन्हे घडलेले आहेत, अनेकांना शिक्षा झालेल्या आहेत, पण म्हणून या गोष्टी आटोक्यात आल्यात असं बिलकुल नाहीये. हे ही घटना असेल किंवा म्हणजे ही परभणीची घटना असेल किंवा राजगुरुनगरची असेल किंवा कल्याणची असेल, म्हणजे ह्या मनाला वेदना देणाऱ्या घटना आहेत. तर ह्याच्या पाठीमागची काय मानसिकता असू शकते, लोक एवढे हायपर का होतात, त्याच्याबाबत खरंच म्हणजे सर्वसामान्य माणसांना प्रश्न पडतो. तोच मला मधुकर माळेंच्या बोलण्यातून मला ते जाणवत होतं. त्यांचा एकच प्रश्न होता की दादा एवढी लोक ही हायपर कशी होऊ शकत असतील, एवढं क्रूर कृत्य करताना त्यांना थोडं सुद्धा त्यांच्यातला अवेअरनेस, त्यांच्यातली माणुसकी जरा सुद्धा कशी झाली नसेल. त्यांचं म्हणणं ते की बाबा गेले 5-6 वर्ष काय 8 वर्ष त्यांनी संसार केला असेल एकत्र, त्यांनी उन्हाळे पावसाळे बघितले, सुखदुःख एकत्र झेललेत आणि रोज आपली बायको आपल्याला खाऊ पिऊ घालणारी, आपल्या मुलांचा सांभाळ करणारी, आपल्या ज्या ज्या परिस्थितीमध्ये आपण ठेवलंय त्या परिस्थितीमध्ये राहून आपला प्रपंचाचा गाडा ओढणारी, आपल्याला साथ देणारी अशा पत्नीला पेट्रोल ओतून जाळण्या इतपतची विकृत मानसिकता जन्माला येते कशी? साधा आपल्या कुटुंबातले कोण आजारी पडलं, कोणाला कुठं किरकोळ जखम झाली तरी सुद्धा आपला जीव एवढा तुटतो, मग स्वतःच्याच हातानं स्वतःच्या बायकोला मारण्या इतपत जी विकृती निर्माण कशा पद्धतीने होते? मित्रांनो, एक अज्ञानपणातून झालेलं कृत्य असो किंवा कशातून झालेलं असो, तो विषय वेगळा आहे. जसं मी म्हटलं की हे मानसोपचार तज्ञांच्या पुढचं आव्हान आहे की याच्याबाबत खरंच समाज जागृती करायला हवी का, किंवा आता हे ज्या भगिनीच्या बाबतीमध्ये हे घडलेले तर तिला तिच्या नवऱ्याची मानसिकता अगोदर कळली नव्हती का? मला वाटतं निश्चितपणे त्या घरामध्ये अगोदर सुद्धा काहीतरी ह्या गोष्टीवरनं वाद झाले असावेत, किंवा अशा जर समजा पद्धतीने वाद झाले होते किंवा पराकोटीला जर समजा ते वाद पराकोटीचे झाले असतील तर त्याच वेळेला खरं तर त्या भगिनीनं, त्या ताईनं कुठंतरी नातेवाईकांची, पोलिसांची किंवा सामाजिक संघटनांची मदत घ्यायला हवी होती, की ज्या वेळेला तिला अगोदरही त्रास दिलेला गेलेला असेल तर त्यावेळेला जर तिने ती मदत घेतली असती तर कदाचित ही पुढची घटना टळली असती. परंतु त्याचा अजून एक जे ड्रॉबॅक दिसतोय मला ह्या अशा घटना रोखण्यामध्ये किंवा अशा घटना ज्या घडतायत त्याच्यामध्ये, की एखादा गुन्हा घडल्यानंतर संबंधित आरोपीला तात्काळ शिक्षा होत नाही. तात्काळ शिक्षा होत नाही हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे आपल्या व्यवस्थेमधला. गुन्हा घडला, ज्या वेळेला दिसतंय की हा गुन्हा घडलेला आहे आणि तो ह्या व्यक्तीने केलेला आहे, त्यावेळेला त्या व्यक्तीला फार कायद्याचा केस न पाडता ताबडतोब शिक्षा होणं हे फार महत्वाचं आहे. आणि जर कायद्याचं राज्य असेल आणि ताबडतोब जर शिक्षा होत असेल तरच एखादा गुन्हेगार हा गुन्हा करण्यापासून परावृत्त होऊ शकतो. हे एक आपल्या पुढचं, समाजापुढचं एक फार मोठं आव्हान आहे आणि त्याच्याबाबत समाज जागृती व्हायला हवी आणि कायद्यानं सुद्धा कायद्याचं काम कठोरपणे पार पाडायला पाहिजे. सरकारनं सुद्धा ह्या गोष्टी ज्या घडतायत, घटना घडतायत त्याच्याकडे डोळसपणे जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्या घटनांना पायबंद कसा घालता येईल पोलिसांच्या सहकार्यानं हे पाहायला हवं. परंतु जे काही घडते हे निश्चित क्लेशदायक आहे आणि दुःखद आहे. त्या घटनातून समाजाला पुढं मार्ग काढावा लागणार आहे, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्याच्यावर आपल्याला रस्ता शोधावा लागणार आहे आणि या घटनांना ताबडतोब पायबंद कसा घालता येईल हे सरकारनं आणि पोलिसांनी पाहावं, एवढंच मी यावेळी बोलू शकतो. मित्रांनो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.